हाय हॅलो नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज आणलाय अस्तर, फॉल, धागे, सगळं जे लागते ते सामान. होते थोडेसे पैसे तर चला म्हणलं. तर हे बघा लेस पण किती छान आणलेले आहेत मी. लेस लेस पण खूपच छान आहे, लय आवडल्यात मला लेस. आणले थोडे थोडे जेवढे लागतील तेवढे. छान आहेत का नाही? खूप छान लेस आहेत. तर तागे तागे आणले, धाग्याचा बॉक्स पण आणलाय, कप पण आणलेले, थोडे थोडे आणले जरा, जेवढे होते तेवढे पैसे. जेवढे कलर नव्हते आता तेवढे कलर होते, पण आता जे कलर नाही आहे ना मेन मेन ते आणलेत मी आता. ब्लॅक, गुलाबी, लाल हे जास्त लागतात तागे, त्यामुळे मग म्हणलं चला आज होती मिस्टरला सुट्टी, साहेबाला होती आमच्या सुट्टी जरा आज रविवारची, तर चला म्हणलं आपण हेच आणू.